pune शहरातील अनेक भागांचा आज वीज पुरवठा बंद असणार आहे. देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी वीज पुरवठा हा बंद असेल. आज सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत पुण्यामध्ये वीज पुरवठा बंद असणार आहे. यामध्ये शनिवार पेठ, नारायणपेठ, सिंहगड रोड, शिवाजीनगर, औंध या गावातील बत्ती दिवसभर गुल राहणार आहे. तर पुणेकरांसाठी ही महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल. pune शहरातील अनेक भागात आज वीज पुरवठा खंडित असणार आहे. ज्ञानेश्वर चौतमल आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. ज्ञानेश्वर, देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी आज वीज पुरवठा बंद असणार आहे, काय अधिकची माहिती आहे?
जो मेंटेनन्सचा भाग आहे, देखभाल दुरुस्तीचा भाग आहे, या कामासाठी म्हणून शहरातल्या अनेक भागांमधला वीज पुरवठा जो आहे तो आज बंद राहणार आहे. कारण जी कामं आहेत उर्वरित ती महावितरणला पूर्ण करायची आहेत. आज सकाळी 10 ते सायंकाळी 6 या वेळेमध्ये अनेक भागांमधला जो वीज पुरवठा आहे तो बंद ठेवला जाईल. ज्यामध्ये शनिवार पेठ, नारायण पेठ, सिंहगड रोड, एरंडवणे, शिवाजीनगर आणि औंध या गावातला जो परिसर आहे इथे सगळा जो भाग आहे इथला विद्युत पुरवठा जो खंडित होणार आहे. कारण देखभाल दुरुस्तीचं जे काम आहे ते प्रामुख्याने या महत्वाच्या भागांमधलं महावितरणला करायचं आहे आणि त्यामुळे pune शहरातल्या या भागांमधला वीज पुरवठा आज दिवसभर 10 ते 6 या वेळेमध्ये बंद राहील.
निश्चित, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर पुण्यातल्या अनेक भागामध्ये आज विद्युत पुरवठा बंद असेल. देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी हा वीज पुरवठा आज खंडित राहणार आहे.